आपल्या हातात माईक घेऊन सर्व या सामन्याचं समालोचन करतोय असा निमेश तांडेल याचा सुद्धा सत्कार उदय क्रीडा मंडळ बोर्डे यांच्यातर्फे करण्यात येत आहे.
मुंढाणी संघाचा चढाईपटू जयेश घासे.
त्याचा त्याने स्वीकार करावा. निमेश तांडेल, निमेश तांडेलचा सत्कार करते धीरज तांडेल, धीरज तांडेल, धीरज ठाकूर. पांडापूर संघाचा हा खेळाडू 7 नंबर जर्सीवर. तसेच पुढची चढाई घेऊन मुंढाणी संघाचा जतीन घासे. बघूया आपल्या टीमसाठी काय करतोय, संघासाठी काय करतोय.
जतीन घासे
एक गुण प्राप्त करतोय असं वाटतो.
सुंदर अशी चढाई आणि सुंदर असा गुण घेऊन आपल्या संघाकडे परतलेला आहे. जतीन घासे आपल्या संघाचं खातं उघडलेलं आहे. पहिला गुण. आणि पांडापूर संघाकडून प्रत्युत्तर. सुंदर असं पदराला ते उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये प्रयत्न केलेला आणि ॲडव्हान्स टॅकल असून देखील सक्सेसफुल झालेला आहे. चढाईपटूची ताकद थोडीशी कमी पडली आणि त्याचा फायदा उचललेला आहे आणि दुसरा गुण टॅकलच्या पद्धतीने आपल्या संघामध्ये. गावदेवी मुंढाणी यांच्याकडून पुढचा प्रत्युत्तर जयेश घासे, ज्याच्या चढाईने मागील दोन्ही सामन्यामध्ये रंगत आणली तो जयेश घासे. याच्यानंतर पुढची चढाई जय हनुमान पांडापूर संघाकडून. सुंदर असा फुटवर्क आपण पाहू शकतो त्या चढाईपट्टूचा. 2 नंबरची जर्सी परिधान करून आहे. पुन्हा एकदा जतीन घासे डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय अमितच्या समोर. आपण बघू शकतो आपल्या संघासाठी गुण शोधताना आणि ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न झालेला आहे आणि तो अयशस्वी झालेला आहे. याच्यामध्ये यशस्वी झालाय तो म्हणजे जतीन घासे. आपल्या संघासाठी तिसरा गुण. 3-0-0-3. अजूनही जय हनुमान पांडापूर संघाचं खातं उघडलेलं नाहीये.
आणि जय हनुमान पांडापूर संघ आणि gavdevi mundhani यांचा सामना चाललेला आहे. आणि या सामन्यामध्ये प्रेक्षकांची गर्दी आपण पाहू शकतो. ही नुसती गर्दी नसून या कबड्डीवर असलेलं प्रेम आहे, जे आज आपण या सामन्याच्या रूपाने पाहतोय. आणि पुन्हा एकदा जयेश घासे 4 वर्सेस 1 अशी चढाई आणि पांडापूर संघाचा प्रयत्न देखील आहे की कसं या जयेश नावाचं वार आपण थांबवू शकतो. पांडापूर संघाचं आणि जतीन घासे चढाई करतोय डाव्या कोपऱ्यातून पांडापूरच्या पटामध्ये आणि काय
चढाईसाठी जतीन घासे उंच उडी फ्लायजंप एक गुण. त्याला प्रत्युत्तर देईल जय हनुमान पांडापूर संघाकडून एक नवयुवक. तेवढीच सुंदर पकड मुंढाणी संघाकडून.
याच्या आधीच्या चढाईमध्ये पांडापूर संघाकडून डबल थ्रोचा प्रयत्न झाला, पण जतीन घासे यांनी सुंदर अशी जंप घेतलेली आणि पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे आणि जतीन घासेला थांबवणं कठीण झालेलं आहे पांडापूर संघाला. आणि कर्णधार अमित
आता मात्र मुंढाणी एक्सप्रेस रुलावर जतीन घासेने वादळीरूपी वारा घेऊन 5 गुणांच्या आघाडीवर मुंढाणी संघ.
अमित बोनसचा प्रयत्न झालेला आहे आणि आता सुंदर असं खोलवर चढाई केली, पण आपल्या संघासाठी गुण मात्र घेऊन जाऊ शकला नाही, फक्त बोनस प्राप्त करून आलेले आणि त्यांचा संघ ऑल आउट झालेला आहे. gavdevi mundhani सामन्यामध्ये वरचढ ठरताना दिसतोय आपल्याला, परंतु पांडापूर संघासाठी कमबॅक 100% करणार आणि 100% कमबॅक ही अशी गोष्ट आहे की सामन्याचा रूपरंग बदलू शकते.
चढाईसाठी
आणि पुन्हा एकदा जयेश ऍडव्हान्स टॅकल आणि ते जयेश मात्र यशस्वी झालेला आहे. पुन्हा एकदा पांडापूर संघाकडून प्रत्युत्तर केलं होतं. 2 नंबर जर्सी परिधान केलेला आणि सुंदर असा अँगल होल्ड केलेला आहे.
सुंदर अशी पकड दिनू घासे यांच्याकडून. वारंवार चढाई करतोय मुंढाणी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू जतीन घासे. 11-2 असा गुणफलक.
2 गुणाची आघाडी, 9 गुणाची आघाडी gavdevi mundhani संघाकडे आहे.
जर्सी क्रमांक 13. काहीशा गुणांच्या पिछाडीवर पांडापूर संघ असताना गुणांची लयलूट करेल का?
आणि पुन्हा एकदा जतीन घासे आपल्या चढाईच्या जोरावर आणि सुंदर असा टोटच केलेला आहे फक्त. आणि पांडापूर संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान करून आणि स्कॉर्पियन किकचा प्रयत्न केला आणि 2 पॉईंट घेऊन जातोय. अतिशय उत्कृष्टरित्या 2 पॉईंट घेतलेले आहेत. मागील सामन्यामध्ये त्यांनी जवळजवळ 3 टॅकल होल्ड केले.
टाकला नाही होतो.
ऍडव्हान्स टॅकलच्या नाद्यामध्ये त्यांनी पॉईंट गमावलेले आहेत आणि 2 पॉईंट गेलेले आहेत आणि सुंदर असे बॅक होल्ड केलेले आहे. पुन्हा एकदा एक गुणाच्या वाढ झालेली आहे, ते म्हणजे पांडापूर संघाकडे. पांडापूर संघ कमबॅक करताना आणि
टाइम घे बोलू आता.
डिफेंडर सेल्फ आउट झालेला आहे. याचा फायदा पुरेपूर जन्मान पांडापूर संघाला झालेला आहे.
एक मैदान असल्या कारणाने स्वयंसेवक सुद्धा दोन दोन राहिले.
टाइम राव सांग, हाफ टाइम होईल आता.
आपण बघू शकतो
पंचांची तीक्ष्ण नजर आणि तेवढेच तीक्ष्ण नजर शशिकांत म्हात्रे. चढाईसाठी पुन्हा एकदा अमित चोगले.
सुपर टॅकल ऑन आहे अमित चोगले.
12-6, 6-12.
काय गरज नव्हती.
आणि सुंदर असा प्रयत्न होता टॅकल करण्याचा, पण तेवढ्याच चपलाने अमित बाहेर पडलेला आणि एक गुण घेऊन आपल्या संघाकडे परतलेला आहे अमित.
मार मार जबरदस्त तुझ्या
पांडापूर संघ पूर्ण तऱ्हेने कमबॅक करताना
तुझ्या मारशील मारशील.
आणि पांडापूर संघाकडून सुंदर असा अँगल झालेला आहे.
8-12, 12-8. चढाईसाठी अमित चोगले.
आणि सामन्यामध्ये खूप मोठा बदल होताना दिसतो आपल्याला.
अमित चोगलेच्या धारदार चढायांनी सामना पांडापूरच्या
आता आहे, आता आहे.
स्कोर 11 पर्यंत पोहोचवून
आणि सुंदर अशी चढाई करताना जतीन
पहिला नाही भरला, आता भरला.
पुन्हा एकदा 4 नंबरची जर्सी परिधान करून आणि सुंदर
पहिला नव्हता, आता भरलेला.
सुंदर अशी खेळाडू युक्ती दिनेश घासे, सुंदर आणि तेवढी सुंदर चढाई सुहास लांगी.
असा
चढाईसाठी निघालाय जयेश पाटील.
आज आपण बघू शकतो की बॅकहोल्ड आणि इम्पॉर्टन्स पॉइंट जर कोण घेत असेल तर तो सुहास लांगी.
मात्र मला तर वाटतंय या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकडीचा एक दावेदार म्हणून आपलं नाव ठरवून देत आहे सुहास लांगी.
अष्टपैलू खेळाडू आज आपण म्हणू शकतो त्यांचा परफॉर्मन्स तसा आहे, कारण की जेव्हा गरज होती तेव्हा त्यांनी पॉईंट आणले आणि आपलं पांडापूर संघाचं पार्ट जे आहे ते.
13-12, 12-13. चढाईसाठी जतीन घासे. जतीन घासेचा वारू रोखला रोखला.
थर्ड येऊ दे त्यांची. पाच नाही, थर्ड येऊ दे. आता ही झाल्यावर सेकंड आहे.
आणि आम्ही संयमी खेळ करताना, कारण की जर आता रिस्क घेतली तर ते आपल्या संघासाठी घातक ठरू शकते. तर संयमी शांत डोक्याने चढाई करताना अमित कर्णधार जन्मन पांडापूर संघ.
अमित चोगले याबद्दल बोलायला गेलो तर एक पांडापूर गावाला एक हिरा म्हणून भेटला आहे असा अमित चोगले. क्रिकेटमध्ये सुद्धा बॉलिंग बॅटिंग अशी अष्टपैलू खेळाडू, kabaddi मध्ये सुद्धा एक उत्कृष्ट कोपरा रक्षक आणि चांगला चढाईपटू, चांगला खेळ अमित चोगले.
अशीच कामगिरी.
गेला, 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 दिनू घासे.
पुलशूटचा प्रयत्न आणि पुन्हा अटॅक झाला आणि अमितने मात्र पारडा जो आहे तो आपल्या बाजूने वळवलेला आहे.
ही
खरंच रोमांच जो का असतो तो हाच.
वरती जाईल वरती.
2 गुणांच्या आघाडीवर पांडापूर संघ.
आणि अमित चोगले,
गेम मध्ये ऍक्टिव्ह नाही कुठली मॅच बघ.
अमित चोगले कमबॅक करतोय आपल्या संघासोबत.
सोजवल ठाकूर मध्यरक्षक, जवळजवळ 40 किलो वजन असेल हो, पण सर्वांना
ट्राय कशाला करतोय मग आता?
खूप सुंदर असा प्रयत्न होता गावदेवी मुंढाणीकडून चढाईचा.
गारद करतोय.
तेच जाईल.
चढाईसाठी सुहास लांगी अनेक वर्षांचा अनुभव आपल्या खांद्यावर घेऊन एकतर्फी सामना भिरकवणार. 16-13, 13-16.
The hero of the match, the turning point of the match. आणि पुन्हा एकदा गावदेवी मुंढाणीकडून चढाई करतोय 10 नंबरची जर्सी प्रदान करून. रनिंग किकचा प्रयत्न आणि बोनसचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा सुहास लांगी,
Suhas Langi man from Pandapur.
त्याचा हायफाय कंप्लीट झालेला आहे. सुहास लांगी
आता 5 मिनिटं देईल. लोण पाराची असले आताच पारून घ्या. आता त्यांची थर्ड येईल सुधीर, थर्ड येईल हो त्यांची.
2-11 असा गुणफलक असताना अमित चोगलेच्या धारदार चढाया, सुहास लांगेच्या धारदार पकडींच्या जोरावर गुणफलक होतोय 17-13.
अरे
आणि माइंड गेम प्रसिद्ध केलेला आहे अमितने. सामन्यातील रोमांच
मारू त्यालाच.
शेवट चढाईसाठी एक नवयुवक सुंदर चढाई, आता मात्र गब्बर.
भरला.
एक नवीन खेळाडूला उतरवला, 2 गुण प्राप्त.
आणि सुपर टॅकल ऑन आहे.
सामन्याला कलाटणी.
आपण बघू शकता की सामन्याचा रोमांच काय अजून कमी झालेला नाहीये. चढाई करते Suhas Langi, super tackle on Gavdevi मुंढाणीसाठी.
शेवटचे 4 मिनिटं.
सुहास लांगी याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
जतीनला मारू दे.
त्यांचा हायफाय कंप्लीट झालेला आहे मंगेश पाटील यांच्याकडून.
बघून बघून.
कसा वाटला सामना रसिकांनो? 18 15 15.
जतीन घासे आणि इथे ॲडव्हान्स टॅकल झाला, प्रयत्न केले आणि एक गुण घेऊन जतीन घासे आपल्या संघाकडे परतलेले आहे.
थर्ड आहे, थर्ड त्यांची आता.
यानंतर होणारा सामना सेमीफायनलचा दुसरा सामना, अरुण पाटणी श्री भैरेश्वर शिव. शेवटचा पुकार. 18-16, 16-18.
18. सामन्याचा रोमांच काही कमी होत नाहीये. सुहास लांगी आपल्यासाठी मंगेश पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपल्यावर आपण घेऊन जाऊ शकता.
मारील पॉइंट.
शेवटचे 3 मिनिटं चढाईसाठी मयुरेश, जर्सी क्रमांक 2.
2.
मात्र तेवढंच ताकदवर मध्यरक्षक दिनेश घासे आणि जतीन घासे रोखला गेला यावर.
सुंदर असा टॅकल केलेला आहे
बघून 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 मार बघून.
जतीन घासे यांनी.
17-18, 18-17.
सुपर टॅकल ऑन आहे. चढाई करतोय जतीन घासे.
सुंदर खेळाडू युक्ती समीर लांगी, धन्यवाद.
अरे बोनस जाऊ दे गेला तर.
जतीन घासे यांनी केले कमाल.
गुणफलक 18-18.
आलो आलो.
मात्र हा सामना
मुंढाणी संघाने टॅकल आउट दिलेले आहे
मुंडानी संघाच्या खिशात. मॅच विनर असणार तो म्हणजे आयुष घासे.
आणि चढाई करतोय आम्ही सोगले आपल्या संघासाठी. बघूया काय करतोय. फोनवर चढाई करताना आणि
नाही नाही.
वरुण पाटीलची कमी जाणवत आहे मुंडानी संघाला.
संयमी चढाई केलेली आहे. त्याच्यानंतर जयेश खासे चढाई करतोय.
हो सर.
चढाईसाठी जयेश पाटील, मुंडानी संघाचा मथुरच हो. थर्ड रेड सुपर रेड साठी 18-23, 23-18. आणि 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 वेडा आता मात्र चढाई सक्सेस झाली असती तर 2, 3, 4 गुण असते ना. चढाईसाठी दिनू घासे, दिनेश घासे हात देत आहेत. मारा मारा पॉइंट, हिमतीने मारा.
6 गुणांची आघाडी घेऊन मुंढाणी संघ.
हो हो हो, 2 पॉइंट दिनेश घासे. सुंदर चढाई. चढाईसाठी निघालाय सुजय ठाकूर. वजन 35 ते 40 किलो, पण रग आणि खेळ हा उत्तम आहे. सामना संपतो.